नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत की खऱ्या प्रेमाची 6 लक्षणे. तर मित्रांनो, कोणती आहेत खऱ्या प्रेमाची 6 लक्षणे ते प्रत्येकाने नक्की जाणून घेतले पाहिजेत. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यावरती खरं प्रेम करते का नाही हे प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो आणि त्याचंच उत्तर आपल्याला आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. नंबर 1, जेव्हा व्यक्ती आपल्यावरती खरं प्रेम करत असतो तेव्हा तो सतत तुम्हाला बिझी आहे असं कारण देतच नाही. कारण कितीही तो बिझी असला तरी त्यातून तुम्हाला तो वेळ 100% देणार आणि सतत समजा तुम्ही जर त्याला कॉल मेसेज केला तर तो कितीही बिझी असला तरी त्यातून तो रिसीव करून तुम्हाला त्याचा ॲन्सर नक्कीच देणार. तर मित्रांनो, हे आहे खऱ्या प्रेमाचं पहिलं लक्षण. आता दुसरं म्हणजे जर तो व्यक्ती तुमच्यावरती खरं प्रेम करत असेल तर तो व्यक्ती तुमच्या आवडीनिवडी कायम लक्षात ठेवतो. तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात, कोणत्या आवडत नाहीत या गोष्टी नक्कीच त्या व्यक्तीच्या लक्षात असतो. नंबर 3, तारखा. त्या तुमच्या बर्थडेच्या असो किंवा तुमच्या कोणत्याही रिलेटेड म्हणजे ज्या हॅपीनेसच्या तारखा असतो त्या तो व्यक्ती कधीच विसरत नाही नेहमी. नंबर 4, तुम्ही कसे असा तशा अवस्थेत तुम्हाला तो स्वीकारतो. म्हणजेच तुमच्या चुका वारंवार तो उकरून काढत नाही. खरा प्रेम करणारा व्यक्ती आहे त्या कंडिशनमध्ये तुम्हाला स्वीकारण्याची तयारी दाखवतो. नंबर 5, जेव्हा तुमच्यात कठीणातली कठीण परिस्थिती तुमच्यासोबत असते त्या परिस्थितीत देखील ती व्यक्ती खंबीरपणे तुमच्या सोबत उभी असते. मित्रांनो, जर हे आहेत खऱ्या प्रेमाची लक्षणं. आणखी शेवट म्हणजे त्या व्यक्तीची मोस्ट ऑफ प्रायोरिटी म्हणजे तुम्ही असता. सगळे बाजूला पण ती व्यक्ती तुम्हाला जास्तीत जास्त प्रायोरिटीज देत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा ही तुम्हाला मी मनापासून विनंती करते.